नमस्कार, मी सारिका, sachi one Marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमी नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा कधीतरी वेगळे पदार्थ खाऊन बघा, खूप छान चवीला लागतात. तर आज आपण उपवासाचा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खरंच हा उपवासाचा ढोकळा अतिशय भन्नाट चवीला लागतो आणि झटपट होतो, कोणतीही पूर्वतयारी न करता. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी वरई, वरई किंवा भगर याला म्हणतात, काही भागामध्ये भगर देखील म्हणतात आणि काही भागामध्ये वरई तांदूळ असं देखील म्हणतात. तर हे एक वाटी घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे मिक्सरला पाणी न घालता सुरुवातीला याची पावडर तयार करून घेणार आहे आपण. खूप महत्त्वाची टिप्स, जर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून जर बारीक करायला गेला तर हे लवकर मिश्रण बारीक होत नाही. यासाठी मिरची घालूनच मग न फक्त पाणी न घालता हे फक्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि अर्धा चमचा साखर घालायची, यामुळे ढोकळ्याला खूप छान चव येते. हे मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता भगर छान बारीक झालेले आहे. या स्टेजला आता आपण साल काढून कच्चा बटाटा घ्यायचा. याच्यामध्ये एक घेतलेला आहे, एक वाटी भगरेसाठी किंवा वरई तांदळासाठी एक कच्चा बटाटा बारीक मध्यम आकाराचा घेतला होता, त्याची साल काढून घेतलेली आणि बारीक चिरून याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि हा देखील आता आपण छान मिक्सरला पाणी न घालता वाटून घेणार आहे. पाणी घालायचं नाही, शेवटी पाणी घालून घ्यायचं. ज्यावेळेस बटाटा भगर छान बारीक होते त्यावेळेस साधारण चार ते पाच चमचे पाणी घालून मग हा मिक्सरला छान फिरवून घेणार आहे. तर बघा, मी चार ते पाच चमचे पाणी घातलं होतं. एक मिक्सिंग बाउल घेतला, याच्यामध्ये आपण जे मिक्सरला फिरवून घेतलं होतं किंवा पेस्ट तयार करून घेतली होती ती घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. याच्यामध्ये नंतर आपण लागेल असं पाणी घालणार आहे. सुरुवातीला मिक्सरमध्ये पाणी कमीच घालून ही पेस्ट तयार करून घ्यायची, तर ढोकळा छान फुलतो किंवा फुगतो. तर अशा प्रकारे एका मिक्सिंगमध्ये एक मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. राहिलेलं देखील बॅच आपण दुसऱ्या भांड्यामध्ये परत एकदा थोडीशी भगर घालून आणि थोडा बटाटा घालून, म्हणजे साधारण एक वाटी भगरसाठी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. फक्त दोन बॅचमध्ये हा बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता चवीनुसार आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं, याच्यामध्ये सुद्धा थोडंसं घालायचं आहे, पण लक्षात ठेवा आपण सुरुवातीला अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, यामुळे याच्यामुळे आता फक्त थोडंसं मीठ घालून आपण हे बॅटर छान मिक्स करून घेणार आहे. तर फक्त अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे आणि सगळं बॅटर छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला जर थोडंसं दही आवडत असेल किंवा हा ढोकळा चटपटीत हवा असेल त्याच्यामध्ये दही देखील पाण्याऐवजी तुम्ही घालून मिक्सरला फिरवू शकता, पण मी पाण्याचा वापर केलेला आहे. ताक देखील घालून तुम्ही मिक्सरला हे छान फिरवून घेऊ शकता. अशा प्रकारे बॅटर छान मिक्स करून मीठ झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा परत आपण साखर घालणार आहे, यामुळे चटपटीत अशी चव येण्यासाठी. तर हे सगळं घातल्यानंतर हे परत आपण छान मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स करून होते तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्ही sachi one Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. छान मिक्स करून झाल्यानंतर आपण हे बाजूला ठेवूया आणि एक मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, तुम्ही कुकरचा डब्बा देखील घेऊ शकता किंवा केक स्टील देखील घेऊ शकता. याला छान तेल आतून लावून घ्यायचं. लक्षात ठेवायचं सगळ्या बाजून तेल लागणं खूप गरजेचं आहे, तरच आपला ढोकळा छान बाजूला निघेल थंड झाल्यानंतर. अशा प्रकारे मी छोटासा डब्बा घेतलेला आहे आणि जास्त जागा आपल्या ढोकळ्याला फुलण्यासाठी तो खोलगट असावा कोणतंही भांडं.
झालेल्या बॅटरमध्ये आता आपण इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे. ज्यावेळेस आपण डब्याला तेल लावून घेतो आणि गॅसवरती कढईमध्ये ढोकळा फुगण्यासाठी पाणी ठेवतो, हे दोन्ही गोष्टी झाल्यानंतर शेवटी अगदी एक मिनिटभरामध्ये इनो एक पाऊच घेतलेला आहे किंवा इनोची एक पुडी घेतलेली आहे, ते सगळं घालून याच्यामध्ये छान फेटून घ्यायचं. अगदी अर्धा मिनिटामध्ये हे काम झालं पाहिजे. जर तुम्ही जर थोडा वेळ लावला तर ढोकळा छान फुलत नाही. लास्ट इनो घालायची आणि नंतर छान मिक्स करायचं. अशा प्रकारे एका दिशेने फेटून घ्यायचं. बऱ्याच ताईचा प्रश्न असतो की ताई आमचा ढोकळा छान फुगत नाही. जर तुम्ही याच पद्धतीने केला तर नक्की फुगेल. तुम्ही काय करता, गॅसवरती पाणी ठेवत नाही, अगोदरच इनो टाकून घेता आणि छान मिक्स करता आणि नंतर मग डब्यामध्ये तेल नंतर लावून मग हे बॅटर ओतलं जातं आणि तोपर्यंत फुगण्याचं जी पद्धत असते ती थांबली जाते आणि मग ढोकळा छान असा फुलत नाही किंवा फुगत नाही. बघा, अगोदर सगळी पूर्वतयारी करून ठेवायची आणि मग इनो घालायचा, छान मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि केक टीनमध्ये किंवा डब्यामध्ये सगळं बॅटर ओतून घेतलेलं आहे. एक ते दोन वेळा हा डबा छान टॅप करून घ्यायचा आणि पटकन आपण जे आपण ठेवलं होतं पाणी, म्हणजे मी इडलीच्या भांड्यामध्येच आपलं हा ढोकळा तयार करून घेणार आहे. इडलीच्या भांड्यामधले सगळे भांडी बाजूला काढून घेतलेले आहे आणि हा डब्बा ठेवणार आहे. यामुळे काय होतं तर पटकन हा ढोकळा दहा मिनिटामध्ये छान फुगतो आणि हवा देखील छान याला वाफ देखील छान लागते आणि ढोकळा टम्म असा फुगतो. यासाठी मी इडलीचं भांडं वापरलेलं आहे. तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही एखादी कढई, लोखंडाची स्टीलची कढई, कशी हिची ही कढई वापरून हा ढोकळा छान टम्म शिजवून घेऊ शकता. साधारण बारा ते तेरा मिनटं हा ढोकळा फुगण्यासाठी वेळ लागतो. हा छान दिसण्यासाठी थोडीशी मी याच्यावरती मिरची पावडर टाकलेलं आहे ढोकळा छान दिसण्यासाठी. बाकी तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरीसुद्धा काही हरकत नाही. वरती ठेवलेलं आहे इडलीच्या कुकर पाणी छान उकळायला लागलेलं आहे आणि याच्यावरती मी एक स्टँड ठेवलं आहे आतमध्ये आणि हा डब्बा ठेवणार आहे. बघू शकता पाणी छान उकळणं गरजेचं आहे आणि गॅस आता मध्यम ठेवायचा आहे आणि बारा मिनटं हा आपण ढोकळा असंच या इडलीच्या पात्रामध्ये ठेवून घेणार आहे आणि झाकण झाकून बारा मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त टम्म जाळीदार फुगणारा हा ढोकळा इथे तयार झालेला. मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. तर लक्षात आलं असेल की बॅटर किती कमी होतं आणि ढोकळा किती टम्म फुगलेला आहे. मस्त टम्म पांढरा शुभ्र जाळीदार हा उपवासाचा ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्हाला हा मी कट करून सुद्धा दाखवणार आहे. पूर्ण हा डब्बा थंड होणं खूप गरजेचं आहे. थंड झाल्यानंतरच हा आपण ढोकळा काढून घेणार आहे. याच्या कडा थोड्याशा सैलसर करून घेणार आहे. याप्रमाणे अशा सैलसर करून घेतला की पटकन ढोकळा हा आपला निघला जातो. अशा प्रकारे कडा सैल झाला एका ताटामध्ये हा ढोकळा मी आता तुम्हाला काढून दाखवणार आहे. कडेमधून हा ढोकळा मी काढलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार टम्म फुगणारा ढोकळा उपवासा येथे तयार झालेला आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडेल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. फक्त प्रमाण योग्य ठेवा, बॅटरमध्ये पाणी योग्य घाला, जर पाणीचं प्रमाण कमी झालं किंवा जास्त झालं तर ढोकळा बिघडू शकतो आणि जास्त कमीच पाणी पडलं तर हा ढोकळा ड्राय होऊ शकतो. यासाठी पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट करा. आपण एरवी ज्याप्रमाणे ढोकळ्याला पाणी ओततो त्याचप्रमाणे याचा बॅटर तयार करून घ्यावं लागतं. अशा प्रकारे हा मी ढोकळा इथे कट करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार हा ढोकळा झालेला, कट देखील सहज होतोय, म्हणजे हा भरपूर जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. आता हा तुम्हाला कोणत्या आकारामध्ये कट हवा तुम्ही त्यामध्ये आकारात कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे हा ढोकळा तुम्ही याला वरून फोडणी देखील देऊ शकता आणि हा ढोकळा चटणीबरोबर देखील खाऊ शकता. हे चटणी कशी बनवायची किंवा उपवासाची चटणी कशा प्रकारे बनवायची याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती भरपूर अपलोड केलेले आहे. कालच आपण उपवासाचा डोसा कसा तयार करायचा याच्यामध्ये चटणी दाखवलेली आहे, ते पद्धती देखील तुम्ही बघितली नसेल तर नक्की बनवा बघा आणि तशा प्रकारची चटणी याच्याबरोबर बनवू शकता. पण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे आणि साखर थोडीशी वापरल्यामुळे हा ढोकळा चटपटीत लागतो, त्यामुळे चटणीची गरजसुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारे मस्त जाळीदार हा ढोकळा आपला तयार झालेला. निम्मा ढोकळा तर आमच्या मुलांनी घरातले संपून टाकलेला आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असला, हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. जय जय रामकृष्ण हरी.